नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. मग अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर? चला बघूया. मग या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून. हवामान खात्याच्या मते आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. मग अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर? चला बघूयात. तर बघा मित्रांनो, जर सध्याच्या कंडिशनला ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर मान्सून त्वेषाने आणि वेगाने समोर सरकत आहे आणि जे काही बाष्प आहे ते उत्तर भारताच्या दिशेने समोर त्या ठिकाणी सरसावत आहे. त्यामुळे आपल्या राज्याकडे प्रामुख्यानं त्या ठिकाणी बाष्पाचं दुर्लक्ष झाले असं वाटते. पण आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आता जुलै महिन्यामध्ये वातावरणात प्रचंड बदल होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे आणि अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात अशी काही परिस्थिती निर्माण होणार आहे की ज्या परिस्थितीमुळे आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पण सध्या अल्निनो काही गेला नाही पूर्णतः आणि लानिना आला नाही, त्यामुळे पाऊस हा आपल्याला पाच तारखेपासून वाढताना दिसेल. पण खऱ्या अर्थाने लानिनाचा परिणाम होऊन जोरदार पावसासाठी आपल्याला पंधरा जुलैपर्यंत वाट पाहावी लागणार आहे.
याचा अर्थ काय की आता पंधरा जुलैपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के जोरदार वाढणार पावसाचा जोर. तोपर्यंत पाऊस पडणार नाही का अशातला भाग नाहीये. ठिकठिकाणी हलका ते मध्यम, कुठे मध्यम ते जोरदार पाऊस पडेल. पाच तारखेपासून आणखीन पावसाचा जोर वाढेल, पण जो पाऊस आपल्या विहिरी बारवाला पाणी आणू शकते तो पाऊस मात्र पंधरा जुलैनंतर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. खास करून हे मराठवाड्यासाठी, खानदेशासाठी, पश्चिम महाराष्ट्रासाठी आणि पश्चिम विदर्भासाठी. बाकी पूर्व विदर्भ, कोकण, घाटमाथ्याचा मध्य महाराष्ट्रातील एरिया इथं पाऊस हा अधूनमधून जोरदार होण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, ही होती हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. भविष्यात आपल्या राज्यामध्ये पाऊस कसा राहू शकतो याबद्दल अचूक आणि अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.